मी सदर कारवाईची कारवाईचं स्वागत करते माननीय हायकोर्टाच्या आदेशानुसार आणि त्या ठिकाणी जे काही अनधिकृत बांधकाम करण्यात आलेलं होतं त्या अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये त्या भागातील नागरिक गेल्या पंचवीस वर्षांपासून स्थानिक प्रशासनाशी लढा देत होते आणि माननीय हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर हे जे अतिक्रमण जे आहे हे काढण्याची कारवाईला सुरुवात करण्यात आलेली होती खरं तर काल रात्री मुस्लिम धर्मियांच्या समाजाच्या सोबत स्थानिक प्रशासनाने बैठक घेतलेली होती त्याच्यामध्ये ठरलं होतं की सदर दर्ग्याची विधीवर पूजा करून तीन दिवसामध्ये मुस्लिम समाज स्वतःहून ती दर्गा काढणार होता परंतु काही समाजकंटकांनी रात्रीतच तिथं दगडफेक केली आणि दंगल घडवण्याचा प्रयत्न केला त्याच्यातून भावना ज्या आहेत त्या प्रक्षोपक झाल्या त्याच्यात काही स्थानिक प्रशासनातील अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झाले आणि त्याच्यामध्ये काही समाजकंटकांना अटक का देखील करण्यात आलेली आहे परंतु ही एक चुकीची गोष्ट आहे की अशा पद्धतीने समजोता झाल्यानंतर काही समाजकंटकांनी त्या ठिकाणचं वातावरण जे आहे ते रात्री खराब करण्याचं काम केलेलं आहे त्यात अनेक अधिकारी जखमी झालेले आहेत या जखमी अधिकाऱ्यांच्या प्रती मी संवेदना व्यक्त करते आणि हा देश संविधानाच्या प्रमाणे चालतो झुंडसाईने नाही आणि त्यामुळे ज्यांनी कोणी कायदा हातात घेण्याचं काम केलेलं असेल त्याच्यावरती शासनाने कडक कारवाई करावी अशा पद्धतीची मी मागणी होय ह्यामध्ये जे कोणी स्थानिक प्रशासनाचे अधिकारी होते पोलीस कर्मचारी होते हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झालेले आहे आणि ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे की हायकोर्टाचा आदेश जो असतो हा आदेशाला लक्षात घेऊन त्याच्यावरती ती कारवाई करण्यात आली परंतु पोलीस प्रशासनाचे अधिकारी जे कारवाई करण्याला गेलेले होते महानगरपालिकेचे अधिकारी जे काही कारवाई करायला गेलेले होते तुमच्या ते काही पत्रकार जे आहेत यांना देखील दगड त्या ठिकाणी लागलेली आहे आणि त्यामुळे ही घटना जी घडलेली आहे याचा मी निषेध करते आणि पोलीस प्रशासनाने सदर विषयाच्या बाबतीमध्ये कारवाई करावी मी जे काही जखमी आहे त्यांच्या प्रति संवेदना व्यक्त करते आणि सदर विषयामध्ये जे कोणी दोषी असतील किंवा याचे कोण मूळ सूत्रधार असतील त्यांच्या तपास घेऊन पोलीस प्रशासनाने कारवाई करायला पाहिजे कुठेतरी या कारवाईमुळे असं वाटतं की वख दुरुस्ती विधेयक निश्चित वख दुरुस्ती विधेयकाची याच्यामध्ये अंमलबजावणी झाल्यासारखं आपल्याला नक्कीच वाटतंय कारण ह्या ठिकाणी जी काही दर्गा आहे जी ओपन स्पेस आहे त्या भागातील अकरा एकर जागेवरती वफ दावा केला होता त्यामुळे त्या, त्या भागातील लोक जे आहेत नागरिक जे आहेत त्यांच्या भावना खूप तीव्र झालेल्या होत्या त्या दुखावलेल्या होत्या कारण प्रत्येकाने काहीतरी आपल्या आयुष्याची कुंजी गोळा करून त्या ठिकाणी फ्लॅट विकत घेतलेले होते आणि त्याच्यावरती वफचा दावा केला गेला होता त्याच्यामुळे नागरिकांच्या भावना ज्या होत्या त्या खूप दुखावल्या गेल्या होत्या खरं तर वफ विधेयक जे मागचं जे जुन्या सरकारच्या कालावधीमध्ये काँग्रेसच्या होतं त्याचा फायदा मुस्लिम समाजाला कधीच झालेला आहे जो गरीब मुस्लिम आहे तो गरीबच राहिलेला आहे त्याच्या घरासाठी देखील ही जागा कधीही उपलब्ध करून देण्यात आलेली नाहीये उलट ह्या जागा बळकावण्याचं काम मागच्या सरकारच्या कालावधीमध्ये झालेलं आहे त्याचा देखील तपास व्हायला पाहिजे आणि ह्या ठिकाणी या, या दर्गेच्या जागेवरती वफ मंडळाने कलेक्टर कलेक्टरांना पत्र देऊन त्या ठिकाणी वफचं नाव लावावं त्या ओपन स्पेसवरती अशा पद्धतीचा दावा केला होता आणि तसं तहसील ऑफिसकडनं कारवाई करून त्या ठिकाणी वॉफचं नाव देखील सात बारावरती लावण्यात आलेलं होतं परंतु स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी मागणी केली कागदपत्र तिथे सादर केली गेली आणि त्या कागदपत्राच्या आधारावरती परत ते जे काही नाव जे होतं वॉफचं त्या ठिकाणून काढण्यात आलं आणि त्यामुळे ह्या विषयाच्या बाबतीमध्ये स्थानिक नागरिकांना खूप मोठा लढा द्यायला लागला आणि सरकारने जे काही दुरुस्ती विधेयक केलेलं आहे त्याचा देखील लाभ पुढच्या कालावधीमध्ये अनेक असंख्य नागरिकांना होणार आहे उद्धव ठाकरेंच्या शिबिराकडे कुठल्याच महाराष्ट्राच्या त्या नाशिकच्या श्लोकांचं लक्ष नाही परंतु ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जर संजय राऊत समजत असतील तर त्यांनी ह्या अनधिकृत बांधकामाचं स्वागत करायला पाहिजे होतं परंतु आपण बघताहेत की ह्या अनधिकृत दर्जाचं जी काही आज पाडण्यात आलेली आहे कोर्टाच्या आदेशानुसार त्याचं स्वागत न करता आज संजय राऊत त्यांच्या निर्धार मेळाव्याबद्दल बोलत आहे ही दुर्दैवी गोष्ट आहे उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा औरंगाबादच्या थडग्याचं तुष्टीकरण करण्याचं काम ह्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे हे देखील आपण बघितलेलं आहे त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा हिंदुत्व यांनी पूर्णता बाजूला ठेवलेला आहे आणि राष्ट्रहितापेक्षा ह्यांना याच्या पक्षाच्या मेळाव्याची